भाजपाचा महापौर होऊ द्यायचा नाही, सर्वांनी ठरवलंय. नगरसेवकांना कोंडलं तरी संदेश जाऊ शकतो, संजय राऊतांचं सूचक विधान. तर पडद्यामागे अनेक हालचाली घडत असल्याचा सूचक इशारा. आम्ही ताज लँड्स एन्डला जेवायला जातोय, उगीच आमच्यावरती संशय घेऊ नका, संजय राऊतांचं सूचक विधान. तर कोंडलेल्या नगरसेवकांना विकासाच्या नावावरती बाहेर काढण्याचा लगावला टोला. नगरपरिषदेतल्या वादानंतर आता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेसाठी महायुतीची नारायण राणेंनी केली घोषणा. भाजप एकतीस तर शिवसेना एकोणीस जागा लढणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये विजयी उमेदवारांनी नाचवल्या तलवारी. अभिजित जीवनवालवरती गुन्हा दाखल. संजय शिरसाट यांच्या मुलीवरती गुन्हा दाखल न झाल्यामुळे चर्चांना उधाण. सोलापुरात मानहानीकारक पराभव हा पराभव अंतिम नसल्याचं म्हणत प्रणिती शिंदेंचं कार्यकर्त्यांसाठी भावूक पत्र. समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची फक्त औपचारिकता बाकी. भाजपाच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या बैठकीत घाटगेंची हजेरी. आणि काँग्रेस मुंबईत चौथ्या स्थानावर. काँग्रेसने जनतेचा विश्वास गमावलाय. आसाममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काँग्रेसवर निशाणा.